नांदेड येथे काँग्रेस कार्यालयासमोर आम आदमी पार्टीतर्फे घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की, इंडिया अलायन्स आघाडीचा घटक पक्ष असलेला आम आदमी पार्टीतर्फे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांना शुभेच्छा देत काँग्रेस कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीने घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आम आदमी पार्टीच्या तर्फे मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. पुरखे लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से.
पुरखे लड़े थे गोरों से,
हम लड़ेंगे चोरों से.
जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है.
जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है.
लड़ेंगे, लड़ेंगे, अरविंद केजरीवाल साहेबांचा विजय असो.
जीतेंगे. जीतेंगे.
अरविंद केजरीवाल साहेबांचा विजय असो.
भारत माता की भारत माता की
जय. जय. इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद. जिंदाबाद.
उत्सव साजरा करण्यात आला आहे, काय सांगाल याबद्दल?
आम्ही इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहोत, यामध्ये केजरीवाल साहेबाच्या आदेशानुसार आम्हाला जे वरतून आदेश आले होते की इंडिया आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांना तन मन धनाने पूर्णपणे सपोर्ट करून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा आणि आमच्या नांदेडच्या टीमने ते काम केलेलं आहे आणि त्याचा आज भाग म्हणून आज वसंतराव चव्हाण साहेबाचा विजय झालेला आहे. आम्ही आज या उत्सवामध्ये, आनंद उत्सवामध्ये उत्सव साजरा करण्यासाठी आम आदमी पार्टी उत्सुक आहे आणि तयार आहे. धन्यवाद. भारत माता की भारत आम्ही घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा करत आहोत. धन्यवाद.
शिंदे साहेब, आज आम आदमी पार्टीतर्फे खासदार वसंत चव्हाण यांच्या निवड झाल्यानंतर स्वागत करण्यात आलं आणि आपण जल्लोष साजरा करत आहात, काय सांगाल याबद्दल?
मी प्राध्यापक देवीदासराव शिंदे, आम आदमी पार्टी नांदेड महानगर अध्यक्ष. आज आम्हाला केंद्र शासनाकडून म्हणजे आम आदमी पार्टीकडून असा प्रकारचा आदेश मिळालेला आहे की अलायन्स पार्टीमध्ये, इंडिया अलायन्समध्ये हा आम आदमी पक्ष हा एक घटक पक्ष म्हणून आहे. त्यानिमित्त आम्ही नांदेड लोकसभेचे जे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत वसंतरावजी चव्हाण यांना आम्ही संपूर्ण 15 ते 20 दिवस माझा संपूर्ण पक्ष, माझी इथली टीम यांनी तन मन धन करून या साहेबाच्या विजयासाठी आम्ही प्रयत्न केलेलो आहोत. म्हणजे यांच्या विजयामध्ये आम आदमी पार्टीचा खारीचा हिस्सा आहे. आम्ही एवढीच इच्छा करतो की पुढे चालून जेव्हाही हा विधानसभेची निवडणूक असो, महानगरपालिकेची निवडणूक असो, या सगळ्या लोकांनी, काँग्रेस पक्षाने आमचा आम आदमी पक्षाचा उमेदवाराला साथ दिली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदमी.